आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काचे CARRY ON लागू करा, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पक्षाचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देत मागणी. विद्यापीठातील विद्यार्थ्यांना गेल्या वर्षभरापासून अनेक अडचणींचा सामना करावा लागत असून विद्यापीठासंबंधी अनेक तक्रारी विद्यार्थ्यांच्या आहेत. विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काचे CARRY ON लागू करावे, अचानक बंद केलेले रिमिडियल परीक्षा तात्काळ सुरू करावी, अन्यथा कॉम्बिंग पासिंगच्या माध्यमातून दिलासा मिळावा. वर्षभरापासून विद्यापीठाची बंद ERP पिकोरियल तात्काळ सुरू करणे, सर्व परीक्षा निकाल नियमाप्रमाणे 45 दिवसांच्या आतच लावण्यात यावा. निकालातील ग्रेड सिस्टम तात्काळ बंद करून विद्यार्थ्यांना त्यांचे मार्क्स दाखविले जावेत. 13 सप्टेंबर 2024 रोजी लागलेल्या निकालाची चौकशी करून फेर निकाल लावण्यात यावा. या प्रमुख मागण्यांसाठी 25 सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने परभणीचे जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रद्युम्न टोंगे पाटील, दर्शन देशमुख, तेजस गिराम, विशाल देशमाने, प्रथमेश किरण गुंडे, विवेक काळदाते, सुमेध ऋषिकेश कुटे, वैभव कुटे, जिनेंद्र कुंभकर्णे, तेजस गिराम, मारुती भालेराव, वरद धोत्रे, संकेत कुलदीपके, वेदांत ठोंबरे, वैभव घनगाव, किरण उडानशिवे आदींची यावेळी उपस्थिती होती.
साठी तुम्ही आज निवेदन दिलंय, काय तुमची प्रमुख मागणी?
आज आम्ही कलेक्टर ऑफिसला एक निवेदन दिलेलं आहे, जे की आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेर इथं आम्ही मागं 1-1.5 महिन्याखाली निवेदन दिलं होतं, जसं की CARRY ON, रिमिडियल, पुन्हा एक वर्ष झालं त्यांचं जे पोर्टल आहे जिथे रिझल्ट लागतो हे लागतो ते सगळं बंद असल्यामुळे आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे. आणि 28 तारखेपर्यंत जर विद्यापीठाचा कुठलाही जर निर्णय नाही आला तर आम्ही पदाधिकारी सगळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि सगळे विद्यार्थी शिवाजी कॉलेजचे परभणीचे हे सगळेजण आझाद मैदान परभणी येथे आम्ही साखळी उपोषणाला बसणार आहेत. आणि त्याच्यामध्ये कुठला प्रकार घडला वेगळा तर त्याला सर्वस्वी जबाबदार ही युनिव्हर्सिटी राहील.
तुमची मागणी काय नेमकी?
आणि CARRY ON हे लवकरात लवकर लागू करावं 28 तारखेच्या आत, नाहीतर आम्ही तीव्र असा उपोषणाला बसणार आहेत. ह्याची दक्षता युनिव्हर्सिटीने घ्यायला पाहिजे.
मागणी मान्य नाही झाली तर काय करणार?
मागणी जर मान्य नाही झाली तर आम्ही उपोषण करणार. आणि उपोषण जर करून पण ते जर त्यांना काहीच जर फरक नाही पडला तर मग ते आमरण उपोषण मनोज जरांगे पाटलासारखं आम्ही पण हे करू, कारण की आम्हाला पण अधिकार आहे. आता हे जे युनिव्हर्सिटी आहे हे गेंड्याच्या कातड्यासारखं वागते विद्यार्थ्यांसोबत, विद्यार्थी आक्रोश करतायत तरी पण निवेदन दिले, 1000-2000 निवेदन दिले, छत्रपती संभाजीनगरला उपोषण चालू आहे त्याची पण दखल कोणीच घ्यायला तयार नाही. असं जर म्हणलं तर विद्यार्थ्यांना शिकायचं का नाही हा पण प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे लवकरात लवकर युनिव्हर्सिटीने हे जे काही आहे ते 28 तारखेपर्यंत त्यांनी सांगावं की विद्यार्थ्यांच्या बाजूने निर्णय देणार आहेत का नाही, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने जे आंदोलन करायचं, जे उपोषण करायचं ते करायला तयार आहोत आणि सगळे विद्यार्थ्यांची पण ह्यासाठी सहमत आहेत.